शेतकरी मित्रांनो, आपण इथं हायब्रीड ज्वारी इथे घेतलेली आहे आणि बघा इथं नैसर्गिक पद्धतीनं तयार केलेली हायब्रीड ज्वारी. तर इथं पाच फुटाच्या पाट्या पाडल्या, त्यात घनजीवामृत दोनशे किलो फेकलेलं आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा साधारणतः पंचवीस दिवसांनी पुन्हा दोनशे किलो घनजीवामृत पाट्यामध्ये फेकून पुन्हा तुषार संचानं पाणी दिलं. एकरी आपण इथं सहा किलो ज्वारी पेरलेली आहे आणि सहा किलो ज्वारी पेरून तुषार संचानं चार चार तास पाणी दिलं आणि त्याच्यानंतर परत आपण पंधरा दिवसांनी परत पाणी दिलं आणि त्यातून पुन्हा पंधरा दिवसांनी पाणी देते वेळेस आपण घनजीवामृत फेकलं होतं. आणि याच्यावर मावा तुडतुडा येऊ नये म्हणून उगवणीनंतर पंधरा दिवसांनी आपण यावर दसपर्णी अर्काचा फवारा घेतला आहे, अर्धा लिटर पंधरा लिटर पाण्यात टाकून. आणि त्याच्यानंतर पेरणीनंतर किंवा उगवणीनंतर एकवीस ते बावीस दिवसांनी आपण जीवामृत दीड लिटर एक लिटर देशी गाईचा आंबट ताक पंधरा लिटर पाण्यात टाकून फवारला आहे आणि तेच डोस जशाल तसे आपण पंधरा पंधरा दिवसांनी दिलेले आहेत. आज कणसाची अवस्था आहे, अशा प्रकारे दाणे पण भरणं चालू आहे, आपण बघू शकता. आणि ह्या ही S P N F पद्धतीनं फक्त जीवामृत घनजीवामृत देऊन आपण अशा प्रकारे नियोजन केलेलं आहे. आणि आज भरडण्याची अवस्था आहे, आपण बघू शकता चांगल्या प्रकारे दाणे भरडणं चालू आहे किंवा दाणे परिपक्व होणं चालू आहे. सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे अशा प्रकारे. आणि ही जी ज्वारी आहे ही हायब्रीड आहे, परंतु आपण नैसर्गिक पद्धतीनं बनवलेली आहे. जीवामृत, घनजीवामृत, दसपर्णी अर्क, निमास्त्र अशा प्रकारे याच्यावर फवारणा केलेला आहे. तर आता ही ज्वारी जी आहे ही एकदम चांगल्या प्रकारे परिपक्व झालेली आहे. तर आता ही दाणे भरण्याची अवस्था आठ ते दहा दिवसात पूर्ण होऊन जाईल आणि अशा प्रकारे परिपक्व दाणे होऊन जातील अशा प्रकारे. आणि नंतर आपल्याला कणस कापणी छाटणी करून परिपूर्ण आपल्याला खाण्यायोग्य होऊन जाईल. तर त्यासाठी आपल्याला अजून एक महिना वेळ आहे. सूर्यप्रकाश भरपूर आहे आणि आपण आता याला पाण्याची जी पाळी आहे हे चार दिलेले आहेत आणि आता ताण दिलेला आहे, कारण हे जो फुलोरी अवस्था आहे हे परिपूर्ण दाणे भरण्यासाठी, जेणेकरून ही अवस्थेतून आपल्याला या अवस्थेमध्ये आलं पाहिजे. आणि याच्यानंतर दाणे भरल्यानंतर पुन्हा कणूस वाळायला सुरुवात होईल आणि नंतर मग माल परिपूर्ण पक्व होईल अशा प्रकारे. आणि एकरी दरवर्षीप्रमाणे आपण इथं नैसर्गिक पद्धतीने अठरा ते चोवीस पंचवीस क्विंटलपर्यंत उत्पादन आपण घेत असतो. उत्पादन जरी कमी आले तरी आपण हे फक्त घरी खाण्यासाठी नैसर्गिक पद्धतीनं स्वतःच्या घरच्यांना, आपल्या कुटुंबाला खाण्यासाठी आपण इथे तयार करत असतो. अशाच प्रकारे आपण गहू पण नैसर्गिक पद्धतीने तयार करतो.